नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेल्या ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे औचित्य साधून मुंबईत एक ऐतिहासिक उपक्रम पार पडला आहे. माता रमाबाई आंबेडकर आणि कामराजनगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाचे भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रकल्पांतर्गत चार हजार तीनशे पन्नास झोपडपट्टीवासियांना हक्काची घरे मिळणार असून हा प्रकल्प एम एम आर डी A आणि एस आर ए यांच्या संयुक्त विद्यमाने राबवला जात आहे. कार्यक्रमास आमदार पराग शहा, शिवसेनेचे माजी नगरसेवक परमेश्वर कदम तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केले. आजचा दिवस समता, न्याय आणि सामाजिक परिवर्तनाचा संदेश देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना सन्मान देणारा आहे.
आणि आजच्या या दिवसाचं औचित्य साधून आपण चार हजार तीनशे पन्नास लोकांना निवासाची आत्मसन्मानपूर्वक अशी व्यवस्था करण्याचा प्रकल्प सुरू करतोय. एम एम आर डी A आणि एस आर ए यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प राबवला जातोय आणि यात संपूर्ण दोन वर्षांचं जे आगाऊ भाडं आहे अंदाजे दीडशे कोटी हे एस आर ए तर्फे दिलं जात आहे आणि हा जो संपूर्ण परिसर आहे हा देखील त्यांनी खाली करवलेला आहे. तर सर्वप्रथम फुलांची रोपं आणि मानचिन्ह देऊन आपण मान्यवरांचं स्वागत करूया. मी एम एम आर डी एचे महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी सर यांना विनंती करते की त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत आणि सन्मान करावा. त्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदे यांचं देखील स्वागत. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं देखील स्वागत आहे.
एम एम आर डी एचे महानगर अतिरिक्त महानगर आयुक्त डॉक्टर श्रीयुत अश्विन मुदगलजी यांना मी विनंती करते की त्यां-, त्यांनी माननीय श्रीयुत मंगलप्रभात लोढाजी आणि माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचं स्वागत करावं. मंत्री कौशल्य रोजगार उद्योजकता तथा नाविन्यता श्रीयुत मंगलप्रभात लोढाजी आणि मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी. यानंतर डॉक्टर महेंद्र कल्याणकर मुख्य कार्यकारी अधिकारी एस आर ए यांना विनंती आहे की त्यांनी माननीय पंकज भोयरजी राज्यमंत्री गृह ग्रामीण गृहनिर्माण शालेय शिक्षण सहकार खनिकर्म यांचं स्वागत करावं. माननीय आमदार राम कदमजी आणि माननीय आमदार श्री पराग शहाजी. माता रमाबाई आंबेडकर नगर व कामराज नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाची ध्वनी चित्रफीत आता आपण पाहणार आहोत. पाहूया, स्क्रीनकडे आपलं लक्ष वेधते.
माता रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगर मुंबईच्या घाटकोपर पूर्वेला वसलेली एक विशाल वस्ती, जिने शहराच्या आर्थिक विकासात आपलं मोलाचं योगदान दिलं आहे. चार दशकांहून अधिक काळ हा परिसर पुरेशा पायाभूत सोयी सुविधांपासून वंचित राहिला. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात झोपडपट्टी म्हणून घोषित होऊनही आजवर या भागाचा विकास झालाच नाही. जवळपास बत्तीस हेक्टर जमिनीवर पसरलेली सुमारे सतरा हजार झोपड्यांची ही वस्ती माता रमाबाई आंबेडकर नगर, कामराज नगर आणि नालंदा नगर, जिथे हजारो कुटुंब अनेक दशकांपासून अपुऱ्या सुविधांमध्ये जीवन जगतायत. दरम्यान खाजगी जमीन मालक, रहिवासी आणि विकासक यांच्यातील वादामुळे हा पुनर्वसन प्रकल्प अनेक वर्ष कायदेशीर गुंतागुंतीत अडकून पडला होता. या सगळ्यावर मात करत राज्य सरकारने ह्या भागाचा कायापालट करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि विकासक म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच एम एम आर डी A, तर नियोजन प्राधिकरण म्हणून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण एस आर ए यांची संयुक्त नियुक्ती करून हा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये पुनर्वसन घोषित झाल्यानंतर दोन्ही संस्थांनी शासकीय जमिनींचा ताबा मिळवून सर्व आवश्यक मंजुऱ्या आणि ना हरकत प्रमाणपत्र मिळवली.
तीन हजार सहाशे बासष्ट झोपड्या निष्कासित करून संपूर्ण भूखंड रिकामा करण्यात आला. सर्व पात्र झोपडीधारकांशी वैयक्तिक करारनामे पूर्ण झाले. एकशे छत्तीस कोटी रुपये इतकं दोन वर्षांचं आगाऊ भाडं थेट लाभार्थ्यांना अदा करण्यात आलं आणि चार हजार तीनशे छप्पन्न पुनर्वसन घरांच्या बांधकामासाठी निविदा प्रक्रिया पूर्ण करून कंत्राटदाराची नेमणूकही करण्यात आली आहे. या सर्व प्रयत्नांमुळे आज हा प्रकल्प प्रत्यक्ष भूमिपूजनाच्या टप्प्यावर पोहोचलाय. हेच खऱ्या अर्थाने या पुनर्वसन प्रकल्पाबाबत कामगिरीचं वर्ष ठरलंय. या प्रकल्पांतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला तीनशे चौरस फूट चटई क्षेत्र असलेलं एक बेडरूम हॉल किचनचं घर मिळणार आहे, तेही मोफत. सूर्यप्रकाशाने उजळलेली, खेळत्या वाऱ्याची, भूकंपरोधक आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित इमारत, जिथे पार्किंग, खेळाची जागा, व्यायामशाळा, वाचनालय, अंगणवाडी आणि समाज मंदिरासारख्या सुविधा असतील. तसंच ज्यांच्याकडे दुकान आहे त्यांना व्यावसायिक गाळेही दिले जाणार आहेत. इमारतीला अधिकृत ताबा प्रमाणपत्र ओसी मिळाल्यानंतर पुढील दहा वर्ष त्या इमारतीच्या देखभालीचं काम हे कंत्राटदाराकडून करण्यात येणार आहे. ह्या प्रकल्पात फक्त रहिवासी इमारती न बांधता व्यवसाय केंद्रही उभारलं जाणार आहे, ज्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होतील. हा परिसर शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. पहिल्यांदाच एस आर ए आणि एम एम आर डी A संयुक्त भागीदारीतून एकत्र येत आहेत. शहराच्या मध्यभागी उभारल्या जाणाऱ्या या पुनर्वसन योजनेद्वारे स्वच्छ, शाश्वत आणि सन्मानजनक जीवन देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची विकासदृष्टी आणि नेतृत्वात, माननीय उपमुख्यमंत्री आणि प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकार आणि परिश्रमातून, तसंच माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या सहकार्य आणि पाठिंब्याने माता रमाबाई आंबेडकर नगर झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाद्वारे आज एका नव्या विकास पर्वाची मुहूर्तमेढ रोवली जात आहे.
माता रमाई गृहनिर्माण फेडरेशन त्याप्रमाणेच कामराज नगर फेडरेशनच्या वतीने हा सर्व मान्यवरांचा एकत्रित सत्कार आणि त्यानंतर माननीय आमदार श्रीयुत पराग शहा यांच्या वतीने हा पुष्पहार आणि सन्मान चिन्ह. यानंतर या प्रकल्पाचे जे समन्वयक आहेत श्रीयुत परमेश्वर कदम यांचा विशेष सत्कार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होईल. प्रकल्पाचे समन्वयक श्रीयुत परमेश्वर कदम यांचा या ठिकाणी विशेष सत्कार होतोय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते.
अभिनंदन आहे आपलं, खूप खूप अभिनंदन. आणि हा विशेष सन्मान माननीय आमदार श्रीयुत पराग शहा यांच्या वतीने. आदराचं प्र आदराचं प्रतीक ही शाल, प्रेमाचं प्रतीक म्हणून या भल्या मोठ्या अशा पुष्पहाराचा स्वीकार केला गेलेला आहे. यातना जनतेचं प्रेम आणि स्नेह ओसंडून वाहतोय. धन्यवाद. हे क्षण सर्वांच्या स्मरणात राहतील. धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचा स्वागत सन्मान माननीय आमदारांच्या वतीने बुद्धाची ही प्रतिमा देऊन स्वागत सन्मान. माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार. मंडळी, लवकरच दिवाळीचा वसुबारस हा सण आपण साजरा करणार आहोत, त्याचं हे प्रतीक. श्रीकृष्णाची ही प्रतिमा आणि मिहीर कोटेचा साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय, त्यांचं स्वागत.
तसं पाहिलं तर या वसाहतीचा कामराज आणि रमाबाई वसाहत गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून ह्या वसाहत इथं या ठिकाणी आमची स्थायिक झालेली आहे. या वसाहतीमध्ये शोषित, पीडित, वंचित सर्व समाजाचे लोक राहतात, गुन्ह्या गोविंदाने राहतात.
आणि परिस्थिती अशी आहे की मला वाटतं महाराष्ट्राच्या नकाशावरती रमाबाई आणि कामराज नसावा असं आम्हाला असं वाटतंय. दोन हजार सात पासून आमचं हे फेडरेशन काम करत आहे आणि या फेडरेशनच्या माध्यमातून दिवंगत माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी एस आर एच्या माध्यमातून क्लस्टर टाउनशिप ही कॉलनीचा विकास होईल त्यावेळेला त्यांनी या डिक्लेअर केलेलं आणि आमच्याकडे तशा प्रकारचं त्यांनी पत्र लेखी दिलं होतं. एक कलेक्टर या ठिकाणी या विभागाला द्यावा म्हणून सांगितलं होतं, परंतु ही कामाला गती देत असताना काही विकासकांनी आणि विकासकांच्या दलाल लोकांनी या चांगल्या कामाला गती आलेली त्यांना पाय खेचण्याचं काम केलं आणि खोट्या दोन हजार सह्या देऊन देशमुख साहेब मुख्यमंत्री यांची दिशाभूल केली आणि या ठिकाणी विकास चांगला आहे आणि या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून काम चालू होत आहे आणि आहे प्रगतीपथावर आहे असं खोटं सांगितलं, परंतु इथं एकही ईट रचल्या गेली नाही, एकही असा प्रोजेक्ट असा नव्हता. हे जेव्हा त्यांच्या निदर्शनात आलं आणि त्याच्यानंतर मग आमच्या फेडरेशनच्या माध्यमातून आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री झाले, गृहनिर्माण मंत्री झाले, अनेक म- मंत्र्यांना महोदयांना आमच्या फेडरेशनच्या माध्यमातून आमच्या फेडरेशनमध्ये जवळजवळ आमच्या त्यावेळेला सत्तावीस सोसायट्या होत्या, त्याच्यामध्ये आमचे पवार साहेब आहे, विलास पवार आहेत, गांगुर्डे साहेब आहेत, मनोज पगारे आहेत, इथं फडतरे आहेत, कांबळे, आत्माराम गुंडाळकर वगैरे इथं सगळे के के पवार आहेत. आणि आम्ही खरं तर आम्ही या पाच सहा लोकांनी के के पवार, का उदय कांबळे, ही शार्दूल गांगुर्डे आणि अशा पाच सहा लोकांनी ही योजना आम्ही बंद केली नाही आहे फेडरेशन आणि आतापर्यंत चालू ठेवलं. परंतु ह्या एस आर एच्या माध्यमातून परमेश्वर कदमनी या चंपकलाल वर्धन म्हणून एक विकासक या ठिकाणी आणला आणि त्याच्या माध्यमातून दोन बिल्डिंगचं त्यांनी हे काम केलं, परंतु त्या बिल्डरने देखील त्यांना फसवलं. अजून काही लोक त्यांचे बेघर आहेत, त्यांना घर देखील अजून मिळालेलं नाही आहे आणि त्या माध्यमातून त्यांच्या ह्या एस आर एच्या काम कसं होईल म्हणून या वसाहतीचं मला वाटतं भाग्य आहे की या वसाहतीला एकनाथ शिंदे सारखे मुख्यमंत्री लाभले आणि त्याच्या माध्यमातून परमेश्वर कदम साहेबांनी त्यांच्या कानी या ठिकाणी हा विषय घातला की रमाबाई कामराजमधील गोरगरीब लोक आहे यांचा विकास झाला पाहिजे, बिल्डर फसवेगिरी करतात, म्हणून शिंदे साहेबांनी एम एम आर डी आणि एस आर एच्या माध्यमातून गव्हर्नमेंटच्याच माध्यमातून हा विकास होईल हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी सतरा हजार लोकांचा प्रोजेक्ट या ठिकाणी राबवण्याचं डिक्लेअर केलं. आम्ही गेल्या दीड दोन वर्षापासून कदम साहेबांबरोबर त्यांची टीम आहे, माझ्या फेडरेशनच्या सर्व सगळ्या सोसायट्यांचे पदाधिकारी आम्ही रात्रीचा दिवस करून या ठिकाणी काम करतोय. सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर पैकी बारा साडेबारा हजार लोकांचं आम्ही जवळजवळ आठ नऊ महिन्यामध्ये पात्रतेचं काम पूर्ण केलं आणि आज या ठिकाणी जो चांगला दिवस आहे. धम्म परिवर्तन दिवसाच्या औचित्य साधून आम्ही मागच्या एकोणीस तारखेला सह्याद्री अतिथीगृहावरती M M R D S R एचे अधिकारी यांच्या समवेत आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, परमेश्वर कदम आणि माझे काही सहकारी गांगुर्डे वगैरे आम्ही त्या ठिकाणी या योजनेसंदर्भात एक मुखाने त्यांच्याकडे मागणी केली. शिंदे साहेबांनी होकार देऊन चौदा तारीख आजचा डिक्लेअर केला आणि आज या पाया भरण्याचं काम झालं. आणि उर्वरित जे सेक्टर एकोणीसचं काम आज इथून पूर्ण पूर्णतः पार पडलंय, बांधकामाला सुरुवात उद्यापासून होणार. तर आता एकवीस एन एकवीसचे राहिलेले लोकांचे पात्रतेचा जो विषय आहे, आम्ही ते पूर्ण पात्र केल्याशिवाय या ठिकाणी चेकच्या माध्यमातून चेक घेणार नाही आणि ते पात्र झाल्यानंतर तेवीसचं काम आम्ही घेणार. एन तेवीसचं झाल्यानंतर आम्ही तीसच्या तीसचं पण काम करणार. इथं कोणालाही बेघर करणार नाही असं स्वतः एकनाथराव शिंदेनी सांगितलेलं आहे आणि परमेश्वर कदम हे सुद्धा सातत्याने सांगत आहे.
चौसष्ट पासष्टला भाषण बसली. त्यानंतर या महाराष्ट्राला जवळजवळ एकवीस मुख्यमंत्री लाभले, परंतु एकाही मुख्यमंत्र्याने किंवा एकाही खासदाराने, एकाही आमदाराने किंवा एखाद्या नगरसेवकाने असा प्रयत्न केला नाही. परंतु शिंदे एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाभले. त्यानंतर त्यांनी परमेश्वर कदमला विचारलं. परमेश्वर कदमने सांगितलं की माझ्या विभागाचा विकास होणार असेल तर मी पक्षांतर करून तुमच्याकडे येईल, नाही तर नाही. आणि त्यानंतर साहेबांनी विचार हे दिला, शब्द दिला की मी मी तुमच्या वसंतचा विकास करीन. त्यानंतरच एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांबरोबर हे काम करू लागले.
आज धम्मचक्र परिवर्तनानिमित्त आज संयुक्त आणि महायुतीच्या वतीनं रमाबाई कामराज नगरचा जो भूमिपूजनाचा जो कार्यक्रम कार्यक्रम घेतला त्याबद्दल महायुतीचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या फेडरेशनच्या वतीनं त्यांचंसुद्धा आभार मानतो. आदरणीय नगरसेवक यांचं बी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.